नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे टोमॅटोच्या टोमॅटो पिकात शेतकऱ्यांचे बऱ्यापैकी नुकसान करत आहे ते म्हणजे लवकर येणारा करपा तसेच काळे टिपके यामुळे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वातावरणात तसेच पावसामुळे न्यूट्रिशन इम्बॅलन्स होणं हे पण फार ठिकाणी घडत आहे. आता प्लॉटमध्ये न्यूट्रिशन इम्बॅलन्स होणं म्हणजे काय होतं, वातावरणातील नायट्रोजन लेवल वाढलेले असतात. अशात आपण नायट्रोजन असणारी ग्रेड देतो म्हणजे बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा ह्या ग्रेड दिल्यामुळे प्लॉटची एकदम हाईट वाढणं, फुटवा न होणं, फ्लावर ड्रॉपिंग होणं या गोष्टी घडत असतात. यासाठी आपण काय केलं पाहिजे तर आपण ह्या वातावरणामध्ये नायट्रोजनयुक्त ग्रेड पूर्णतः थांबवल्या पाहिजे आणि आपण झिरो साठ वीस सारखी ग्रेड किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस झिरो बावन्न चौतीस अशा ग्रेड दिल्या पाहिजे, जेणेकरून प्लॉटची हाईट जास्त होणार नाही व फुटवा चांगल्या प्रमाणात होईल. दुसरी गोष्ट, फ्लावर ड्रॉपिंग होणार नाही. नायट्रोजन लेवल जर कमी असल्या तर फ्लावर ड्रॉपिंग होणार नाही. आणि अजून प्लॉटला दुसरी एक गोष्ट जी चिलेटेड कॅल्शियम आणि बोरॉन हा पंधरा दिवसातून आठ दिवसातून एकदा तरी आपण दिला पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये फ्लावर ड्रॉपिंग होणार नाही व चांगला सशक्त चांगला बंच तयार होईल व पूर्ण प्लॉट चांगल्या प्रमाणाने सेटिंग होईल.